सगळ्या राजूरच्या ग्रुपला आपण सोबत घेऊन चाललोय.
महाराजच्या दर्शनासाठी आलो सगळेजण, खूप चांगलं वाटलं.
हा या ठिकाणी आपल्याला राजूरून आपले निलेश भाऊ आमदार पण भेटलेले आहेत, मनोज भाऊ साबळे. आणि एकदम उत्कृष्टरित्या आपलं आपल्या गजानन महाराजांचे दर्शन या ठिकाणी झालेलं आहे. आणि दर्शन झाल्यानंतर एक मनाला मिळणारी शांती, खूप प्रसन्न वाटत आहे. इथं आपल्याला कृष्ण शेठ तळेकर भेटले, दिनकर तळेकर, अभिषेक भैया शेजोळान, आपले शुभम शेळके माम भाऊ भेटलेले इथं आणि आपले सामा भैया जे काही आपल्याला सर्व भेटलेला या ठिकाणी. आणि आपण आता शेगावच्या गजानन महाराजांच्या दर्शनासाठी निघालो, तर चला भेटूया.
रसगुल्ला खायचा एवढे दोन दोन चार चार खवरला.
आता हे सज्जन पुरुष ब्लॉगिंग चॅनलला सपोर्ट करा, सहकार्य करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
ही जागा
आपल्या मित्रांना, मैत्रिणींना, भावांना, बहिणींना, पाहुण्यांना, रावळ्यांना, भावकींना सर्वांना ही रील पाठवा, सॉरी आपला व्हिडिओ ब्लॉग पाठवा त्यांना सर्व.
खासा सासूला, सासऱ्याला, सालीला, साल्याला, साडूला, युवायाला, सगळ्याला वाटत.
तर स्वागत आहे मित्रांनो तुमचं सज्जन पुरुष ब्लॉगिंग चॅनलमध्ये. तर आज दिनांक नऊ एप्रिल आहे आणि आपण चाललेलो आहे आपले मित्र प्रभात भैया दरग यांच्या लग्नाला. तर सकाळी अभिजित, अभिषेक, अक्षय हे सर्वजण गेले होते. आज काही काम असल्यामुळे आम्ही थोडं लेट निघालो होतो. तर नंतर मी, शोएब आणि व्यंकटेश आहे, तर आम्ही आता निघालोय प्रभातच्या लग्नाला. एक्साइटमेंट जरा जास्त आहे. <laughs> झाला असं की अभिषेक आणि प्रभातमध्ये लग्नाची चटापट लागली होती, पण अभिषेकच्या अगोदर प्रभातनी लग्न करून घेण्याचा निर्णय घेतला. शोएब आणि व्यंकटेश व्यंकटेश पेपर आवरून आपला गडबड गडबड आलेला आहे, कारण की आम्हाला सर्वां सगळ्यात लेट आम्ही चाललेलो आहे. सर्व मित्र आमचे पुढे गेलेले आहेत.
शॉ ज्ञान गंगा.
अभयारण्यामधून चाललोय आपण ज्ञानगंगा. सगळीकडे आपल्याला बुलढाण्यापासून समोर निघाल्याच्या नंतर सागाच दिसतात. सगळ्यात जास्त सागा असेल तर इकडे बुलढाण्या साईडलाच आहे. अभयारण्य म्हणजे आता फक्त आपल्याला लटकलेले फक्त काड्या दिसत आहेत. पावसाळ्यामध्ये इकडे बघण्यासारखं वात. तर हे आपल्याला पंधरा किलोमीटरचं जंगल वगैरे पडतं. तर कृपया करून आपल्या गाडीच्या टाकीत डिझेल फुल ठेवावे, जेणेकरून परेशानी होणार नाही. कारण की या जंगलामध्ये ना तर कुठं थांबण्याची व्यवस्था आहे ना काही.
जवळपास पंधरा किलोमीटरच्या जंगलमधून आपण जातोय. सगळीकडे उन्हाळ्यामुळे वाळलेलं आणि या ठिकाणी आपला घाट समाप्त झालेला आहे.
धन्यवाद.
धन्यवाद. वर वर चढलेला आहे एक भालू आणि एक चिता.
भालू. बिबट्याला सज्जन भैया.
बिबट्या.
बिबट्या पोरायला बसला.
Welcome to Khamgaon. तर चला मित्रांनो, आपण पोहोचलेलो आहे शेगाव. बाराला निघालो होतो, चार वाजता आपण प्रभातच्या हॉटेल शिवान सेलिब्रेशन येथे पोहोचलोय.
एक बार मैं चाहूंगा कि जोरदार तरीके से ढोल जो है वो बजने चाहिए, उसी के बाद हम लोग प्रोग्राम जो है यहाँ पर शुरुआत करेंगे. सेंटर लाइन में आमने सामने खड़े हो जाइए, लोगों को नाइन बोलना है, इस तरीके से हम लोग आगे बढ़ेंगे. Okay, ten, eight, six, four, two, okay go. बजाओ बजाओ रे. वन. भाई दरक फैमिली, तो यहाँ पर दरक फैमिली जो है वो जीत चुकी है. एक बार जोरदार तरीके से ढोल बजने चाहिए.
शोएब, गुड मॉर्निंग शेगावकर. तर आज तारीख आहे दहा आणि सकाळी आंघोळ वगैरे करून थोडं फ्रेश होऊन मॉर्निंग वॉकसाठी आम्ही शेगावमध्ये फिरत आहे. थोडी बाजूला चहा वगैरे घेऊन येऊ म्हटलं आणि मग वापस प्रभातचे छोटे मोठे प्रोग्राम सुरू. सकाळचं हे आपल्याला शेगावचं हायवेचं दृश्य, शिवान सेलिब्रेशन हॉल,
शेगावपासून आठ किलोमीटर मागे.
शेगावपासून आठ किलोमीटर मागे. पहिले एवढी सारखी स्वच्छता नाही पण इकडं आता
अरे अजून शेगाव लागलं कुठे?
शेगाव त्या पलीकडच्या याच्यापासून लागतं वाटतं. शेखर, शिवम, व्यंकटेश गजानन इन हॉटेलला थांबलेले आहेत.
तर राजूरमधील आमची संपूर्ण गँग एकत्र आलेली या ठिकाणी. सध्या प्रभातचा लग्नाला वेळ आहे, त्यामुळे सर्वांच्या गप्पा गोष्टी चालू आहे. कोणी झोपलंय. युट्यूबला टाकणार आहे आपण. शिवम लाला तो सो. सगळ्यांनी प्रभातच्या लग्नाचा खूप खूप आनंद घेतलेला आहे. तर मित्रांनो, प्रभातचं लग्न एकदम असं सुंदर झालेलं, म्हणजे एकदम सुंदर अशा पद्धतीनं झालेलं आहे.
या ठिकाणी झालेलं आहे
आणि
आणि आम्ही आता जातोय संत श्रेष्ठ गजानन महाराज यांच्या दर्शनाला. तर निश्चितच आज माझा बड्डे आहे.
आणि खरंच आज एकदम म्हणजे प्रभातच्या लग्न आणि शेखरचा वाढदिवस हा काही मुद्दामून काढलेली तारीख नाहीये, योगायोगाने या तारखा जुळून आल्या. आणि शेखरच्या वाढदिवसानिमित्त आम्ही शेगावला गजानन महाराजांच्या दर्शनासाठी पण आलोय आणि आता मंदिरात निघालोय आपण. जेवण एकदम फर्स्ट क्लास झालेलं आहे फक्त. आणि आता अभिजित आणि अक्षय पण गाडी चालवतोय. हॅलो अभिजित,
हो, ते आता आतमध्ये कोण नेलं ते ना?
याच्यामध्ये जेवण ठेवले आतमध्ये आता.
गर्दी झाली ना आतमध्ये बाहेर.
हम्म त्याच्यावर
हा बाहेरचे.
तर मित्रांनो, आपल्याला जायचं होतं खरं बघितलं तर आनंद सागर. तुम्हाला मला आनंद सागर दाखवायची खूप इच्छा होती, पण आनंद सागर आता पूर्णतः बंद आहे. दोन वर्षापर्यंत त्याचं काम सुरू असणार आहे. तर मग आपण एकदा पुन्हा एकदा दोन वर्षानंतर चक्कर मारून तुम्हाला आनंद सागरचा पूर्ण असा व्ह्यू दाखवून देऊ. आपण निघालोय शेगावला गणपती महाराजांच्या दर्शनासाठी, गजानन महाराजांच्या.
गणेश महाराजांच्या, गजानन महाराजांच्या.
तर मित्रांनो, तुम्हाला सांगण्यात मला असं होतंय की आपला
कुणाल सेठ
हिलग्रेस्ट, आपलं हिलग्रेस्ट, आपलं हिलग्रेस्ट आहे ना तो?
नाही, नाही.
गिल
सुरेश रैना.
नाही रे यार, तो नव्हता आला का कचोरी खायची शेगावची?
गिल क्रिस्ट.
गिल क्रिस्ट, सॉरी मित्रांनो. तर गिल क्रिस्ट आपल्या शेगावला इथे आला होता आणि गजानन महाराजकडे त्याने पाय पडून शेगावची कचोरी खाल्ली होती. तर त्याच्यानंतर तो सेंचुरीवर सेंचुरी, सेंचुरीवर सेंचुरी मारत गेला. तर गजानन महाराज त्याला म्हटले की बाळ, शेगावची कचोरी खाय आणि घरी जाय आणि मग पहाय मग तू कसा. आणि मग त्यानं सेंचुरीवर सेंचुरी मारली. तर या
अ, मी काय सांगू, मी माझा काही फॉर्म चांगला नव्हता. मी परवाच्या दिवशी गजानन महाराजच्या मंदिरात गेलो शेगावले. तिथं गजानन महाराजच्या पाया पडलो आणि त्यांनी सांगितलं गजानन महाराज की बा मी लोक पंधरा बॉलात सतरा बॉलात सेंचुरी मारते, मी पाच आणि सात बॉलातच सेंचुरी मारली पाहिजे. आणि गजानन महाराज माझ्यावर एवढे प्रसन्न झाले आणि मला म्हणे, एक बाबा शेगावची कचोरी खाय आणि जाय, पाय तू सात बॉलातच शतक मारशील म्हणून. हो, आणि काय चमत्कार झाला आणि म्या सात बॉलातच शतक मारलं आणि सब ते इंडियावाले पाहतच राहिले. काय सांगू, बाबाचा आशीर्वाद एक नंबर आहे. बाबाची कृपा माझ्यावर असली तर मी कोणालाच माझ्यासमोर जाऊ देणार नाही आणि वारंवार माझ्या संघाचा विजय करेल. आणि यावर्षी काय, मी दरवर्षी वर्ल्ड कप नेईल. माझा संघ वेस्ट इंडिज.
या ठिकाणी आमचे सर्व मित्र पण आम्ही एकदा आता गजानन महाराजांचे दर्शन झाल्यानंतर शेगावच्या कचोरीचा आनंद घेणार आहे.
शंभर टक्के.
कारण की आम्हाला पण सेंचुरी तर करणं नाही आहे, पण मग बाकी सगळे आयुष्याची सेंचुरी झाली तरी खूप महत्वाची.
आयुष्याची सेंचुरी.
That's great.
शेगावच्या गजानन महाराजांची इथं आपल्याला अशी विनामूल्य
नऊ गाड्या
नऊ गाड्या अवेलेबल, म्हणजे तुम्हाला प्रत्येक ठिकाणी गाड्या किती अवेलेबल जागा आहे आणि एकदम फ्री ऑफ कॉस्ट मध्ये आहे, हे आपण बघू शकतो. खूप मोठी पार्किंग आहे या ठिकाणी, मी तुम्हाला उतरल्यानंतर दाखवतो. तर गजानन महाराज संस्थानच्या आपण फ्री ऑफ पार्किंग मध्ये आपण गाड्या लावलेल्या आहेत. इकडून आता आपण भक्तनिवास संकुलकडून आतमध्ये चाललोय. आम्ही
खूप छान व्यवस्था आहे.
चला दामदा समोर.
फोन पे फोन पे.
पहिल्यापेक्षा खूप भारी सुविधा इथे झालेली आहे, आपण बघू. मला इथे यूट्यूबवर येणार मामा तुम्ही
ए खायचं ते एखादा रसगुल्ला खायचं, एवढे दोन दोन चार चार खवरला काय.
आता हे तर येणार मामा यूट्यूबला. इथं भक्तनिवास आपल्याला बघायला आहे. भक्तनिवास जवळपास एक दोन तीन चार पाच आहे मोठले, इथे आपण येऊ शकता. आणि मंदिराकडे जाण्याचा मार्गाने आपण आता मंदिराकडे जातोय. त्यातले सर्वात मोठे सी ए की जे आपले परममित्र ज्यांचा आज वाढदिवस आहे, यांच्या समारणार्थ स्मृत्यार्थ यांच्या मार्गदर्शनाखाली आपण आता गजानन बाबांचे दर्शन घेण्यासाठी चाललोय. पार्किंग मधून येण्याचा जो रस्ता आपण आलोय हा एक शॉर्टकट मार्ग होता आणि आपण आता मेन रोडला लागलेलो आहोत. मामा आपल्याला जेवणानंतर आता डायरेक्ट भेटले. राजूर ग्रुप भेटलेला आहे आपल्याला, मामा मामी सोबत आलेले, सर्व ग्रुप भेटलेला आहे या ठिकाणी. आणि आपण आता शेगावच्या गजानन महाराजच्या दर्शनासाठी निघालो, तर चला भेटूया. चला बाई. मस्त गजानन महाराजच्या मंदिराचा आपल्याला प्रवेशद्वार या ठिकाणी. चप्पल स्टँडही आपल्याला समोर दिसतंय.
इथं नाही रे, लांब आहे चप्पल स्टँड.
लांब आहे का? बरं मग समोर आहे मित्रांनो. सगळ्या राजूरच्या ग्रुपला आपण सोबत घेऊन चाललोय. काय आणलं मामा? नाही नाही नवरदेव नाही मामा देऊ टाकून पुरं रेकॉर्ड झालं बाया. शेखरात आपल्याला कसं काय जाणार नेमका? पादत्राणे काढून घेऊ आपण. आणि हे आपल्याला लाभलेलं प्रवेशद्वार, श्रीमुख दर्शनही घेऊ शकतो आपण इथून.
आनंद सागरचं का त्याला पाहायला फुलं.
चला मामा दर्शनाला.
अरे मग चप्पल टाकून येऊ.
इथं आपल्याला कृष्ण सेठ तळेकर भेटले, दिनकर तळेकर, अभिषेक भैया शेजोळान, आपले शुभम शेळके माम भाऊ भेटलेले इथं, आणि आपले सामा भैया जे काही आपल्याला थोडे आपल्यापासून परेशान आहे जरा.
तुम्ही आम्हाला लयच भरलं ना, आले आले धरून घेतलंय ना आम्हाला.
कायसाठी परेशान आहे म्हणजे सकाळपासून परेशान आहे जरा. चला ना जातो आता, येऊ का?
ए कडे काय तीस मिनिटं लागायले फक्त.
ऊन भरपूर असल्यामुळे खाली अशी मॅट टाकलेली आहे, आपण बघू शकतो. दर्शन कसं करायचं आपल्याला?
मोठं घेत करू डायरेक्ट.
मेन दर्शन करू मामा, अर्धा तास लागू लागला फक्त. हा इथं आलो मेन मुख दर्शन करायला घ्यायचं.
चला मामा.
चला डायरेक्ट
अरे आठ वाजता मला नाही.
श्रीमुख दर्शन. हा हे मॅट ना पाय दर्शन रांग. हो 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 गजानन महाराज की. मामा गडबड ना करू, आपलं दर्शन व्यवस्थित होणार आहे.
सज्जन शेतीचे हो, खाणे पिणे की सोय हो.
अरे खायची प्यायची सोय आपण शेगावची कचोरी खाऊन करणारच आहे. शेगावची कचोरी खाणार. काल आम्ही शे खामगावची कचोरी खाल्ली, आज शेगावची कचोरी खाणार आणि सेंचुरी मारणार, हे कन्फर्म आहे. भरपूर अशी गर्दी दिसत आहे. आज फक्त तीस मिनिटात दर्शन होणार आहे आपलं. हा संपूर्ण हॉल ज्यावेळेस गर्दी जास्त असते त्यावेळेस संपूर्ण हॉल व्हिडिओमध्ये येणार का? मग चला चला समोर युट्यूबला येईन. चला चला चला.
मामा आपण चला मागून,
लेडीज फर्स्ट.
Ladies first. या ठिकाणी राजूरची पूर्ण महिला मंडळ इथं समोर दर्शनासाठी गेलंय.
आणि तो उत्साह, स्पेशली जेव्हा महिला असते त्यांचा तो उत्साह असतो. म्हणजे
दर्शन रांगेमधून आपल्याला गजानन महाराजांचे मंदिर असं उत्कृष्ट दिसत आहे, पण हे मंदिरही मी तुम्हाला समोर जाऊन अजून चांगल्या रित्या दाखवणार आहे.
गार अशी हवा इथे लागत आहे. फुल छान व्यवस्था केलेली आहे. लोकांना काही पण त्रास नाही झाला पाहिजे आज याचं चांगल्यातल्या चांगल्यापैकी ध्यान ठेवलेलं आहे.
खूप छान अशा प्रकारचे वरून ऊन लागू नये म्हणून डोम वगैरे बनवलेत. बोला.
आता लोक कमीत कमी
आणि शिवमकडून बोलण्याचे मी काही गुण अंगात घेईल अशी मला अपेक्षा आहे, कारण की ठोंबरे ब्रदर्स आहे, ठोंबरे लॉबी या ठिकाणी.
येस, ठोंबरे लॉबी आहे.
दोन मिनिटं थांबा आता, हे बघा. हा, तुमच्या दोन शब्द बोला.
तुमचे अमूल्य दोन शब्द.
हा,
काय?
या ठिकाणी आपण दर्शन घ्यायला आलेलो आहे.
दर्शन घ्या.
गजानन महाराजच्या दर्शनासाठी आलो सगळेजण, खूप चांगलं वाटलं.
हा, आणि प्रभातच्या लग्नानिमित्त आपल्याला दर्शन भेटलं.
लग लग्न पण व्यवस्थित झालं, जेवण व्यवस्थित झालं, गजानन महाराजचं दर्शन चांगलं झालं. आता
रस वगैरे खाल्ला का मामा?
मामा सांगा आठ वाट्या रस खाल्ला.
या ठिकाणी कळ कळालं आपल्याला असं की मामानं आठ वाट्या रस पिलेला आहे.
न्या शेटना आठ वाटे पिला रस पिला, युट्यूबला येणार ते.
या ठिकाणी आपल्याला राजूरून आपले निलेश भाऊ जामदार पण भेटलेले आहेत, मनोज भाऊ साबळे. सुंदर असे मंदिराचं दृश्य जे काही आपण नजरेत कैद नाही करू शकत ते आपण कॅमेऱ्यामध्ये कैद करतोय फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी. दर्शन रांग आज खूप आहे, गुरुवार असल्यामुळे आज गर्दी आम्हाला वाटलं होतं खूप सारी राहील, पण गर्दी आज खूप कमी आहे. त्या हिशोबाने अर्ध्या तासात आमचं दर्शन होणार आहे. आणि यांचा काय डिस्कस चालू आहे काय माहिती.
नाही, आम्ही नाही, आम्ही ओळखत नाही म्हणतो ते आपल्या.
आपल्याला सूचना भेटल्यामुळं आपण मोबाईल सध्या तरी बंद करतोय मित्रांनो.
हा गँग
सुदाम भाऊ दानवे
पुरी गँग आली आज.
गणेश बोडवले.
हा
की जय.
पुरी गँग आली आज.
आतमध्ये शूटिंग काढायला परवानगी आपल्याला नव्हती. हो, काय
हा महाराजांचा प्रसाद.
महाराजांचा प्रसाद आपल्या सर्वांना भेटला आहे.
यायला विचार तुला सचिन यायला सांगा बरं, दर्शन झालं की नाही?
स्तंभ. हॅलो, झालं दर्शन, बाहेरच येतोय.
मंदिराची सेवाही झाली.
आणि एकदम उत्कृष्टरित्या आपलं आपल्या गजानन महाराजांचे दर्शन या ठिकाणी झालेलं आहे. आणि दर्शन झाल्यानंतर एक मनाला मिळणारी शांती, खूप प्रसन्न वाटत आहे. आणि आता आपल्याला घराचा रस्ता धरायचा आहे.
नक्की.
आपण आता आनंदसागर बंद असल्यामुळे
अगोदर खूप तहान लागलेली आहे, तर पाणी पिऊयात मस्त छान. इथे आरो वॉटरची व्यवस्था
सुविधा आहे आणि एकदम तुम्हाला गार गार असं फिल्टरचं थंड पाणी मिळेल. तर पहिले आपण पाणी पिऊन घेऊ एकदा. तर पहिले शूज आणून घ्यायचे, पहिले शूज घालून घेऊ आणि मग पाणी प्यायला जाऊ. तर मित्रांनो, असा राहील आपला गा प्रभातच्या लग्नापासून ते गजानन महाराजांच्या दर्शनाचा प्रवास. तर तो आपल्याला कसा वाटला आपण कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि
नक्कीच. आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.
आणि आपल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काही बदल करायचे असल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा.
काही आम्हाला काही नवीन आयडियाज तुम्ही सांगा.
आणि नेक्स्ट टाईम आपण कुठलं तुम्हाला ठिकाण बघायचं आहे तेही कमेंट करून सांगा, तिथे आपण नक्की जाऊ, तुम्हाला तिथली सगळी माहिती देऊ. आणि लॉन्सकडे निघूया.
घरी बसल्या घरी बसल्या तुम्ही त्या ठिकाणांचा कसा आनंद घेऊ शकाल हे तुम्हाला आम्ही ह्या व्हिडिओद्वारे दाखवत जाऊ.
आणि याची स्किल मी घेण्याचा प्रयत्न करतोय, पण हळूहळू आपण बोलणं शिकतोय.
परत एकदा भेट द्या आपल्या दीप्ती फर्निचर.
ते विदर्भ फेमस अशी शेगाव कचोरी, इथे आपला क्रिस गेल कचोरी खाण्यासाठी आला होता. आणि आपले जवळपास आज दोनशे ते तीनशे लोक राजूरचे जे काही दर्शनासाठी आलेले होते ते सर्व प्रभातच्या लग्नालाच आलेले होते. त्यामुळे आपल्याला आज असं वाटत नाही आहे की आपण शेगावमध्ये आहे म्हणून, आपल्याला असं वाटतंय की आपण डायरेक्ट राजूरमध्येच आहोत. आणि राजूरच्या एखाद्या छोट्याशा अशा आपल्या म्हणजे किंवा गणपती मंदिरावर बसून आपल्याला सर्वजण भेटतायत. गाडी खूप गरम झाली आहे, तर तुम्ही पार्किंगमध्ये आल्याच्या नंतर शक्यतो ट्राय करा की झाडं बघूनच गाडी लावा.
मोबाईल
आणि त्यासाठी पण एकदम आवश्यक आहे की झाडे लावा, झाडे जगवा. आणि झाड म्हणजे आपल्याला
आपल्या
जन्मापासून तर मरेपर्यंत साथ देणार असं एक झाड आहे.
आणि आपल्या भविष्याच्या मुलांना पण आपल्या
शेवटच्या लाकडा लोक झाडं लागतात.
हा, स्मशानात नेईपर्यंत लाकडाचाच उपयोग होतो.
तर झाडांची सावली, झाडांचं ऑक्सिजन, झाडांचं झाडाची किंमत माणसाला उन्हामध्येच कळते. ही खरी म्हण ठरलेली जुन्या लोकांची, तर ती आज आम्हाला अनुभवायला भेटलं. तर नक्कीच आपण घरी गेल्यानंतर एकतरी वृक्ष लावणार आहोत आपल्या शेतामध्ये अजून एक.
आणि तुम्ही सुद्धा एक एक वृक्ष लावा.
रुक थोडं गरम होईल, थंड नाही.
झाडे जगवा झाडे,
झाडे लावा, झाडे जगवा.
झाडे जगवा, झाडे लावा. आपण एकदा जरूर दीप्ती फर्निचरला भेट द्या. कोणाचं कन्यादान द्यायचं असेल तर द्या, स्वस्ता दे मस्ता दे.
आणि कॅश अँड कॅरी आहे. <laughs> चल थोडा रिव्ह्यू घेऊ आपण, दोन मिनिटाचा वेळ आहे तर. अभिजित, कसं राहिलं मग प्रभातचं लग्न?
एक नंबर, मस्त एकदम, खूप भारी, खूप सुंदर मंदिर आहे.
आणि
अरे क्लच बरं आहे.
मंदिराचं आहे. अक्षय, कसं राहिलं प्रभातचं लग्न?
भैया, दर्शन बी नंबर एक झालं, प्रभातचं लग्न बी नंबर एक.
प्रभातचं लग्न तसं बघायला गेलं तर म्हणजे अति जास्त छान सुंदर झालेलं आहे. आणि जेवणाबद्दल तर विचारूच नका, जेवण अप्रतिम दर्जाचं असं होतं. मित्रांनो, तुम्हाला हा ब्लॉग नक्की आवडेल. नक्कीच आपण ट्राय करू की इथून पुढे अजून यापेक्षा आपण आपल्या बोलण्यामध्ये, आपल्या व्हिडिओ क्वालिटीमध्ये सुधारणा करणारच आहोत. तर याबद्दल तुमची काय राय आहे? आणि सज्जन पुरुष व्लॉगिंग चॅनलला सपोर्ट करा, सहकार्य करा, लाईक करा, सबस्क्राईब करा
हो रे, हे पार्किंगच्या याला किती खर्च लागला असेल रे शिवसेना टाकायला?
ही जागा किती
आणि
शेअर करा
असेल?
शेअर करा आपल्या मित्रांना, मैत्रिणींना, भावांना, बहिणींना, पाहुण्यांना, रावळ्यांना, भावकींना, सर्वांना ही रील पाठवा, सॉरी आपला
मोठं पार्किंग
खासा
व्हिडिओ.
व्हिडिओ ब्लॉग पाठवा त्यांना सर्व.
सासूला, सासऱ्याला, सालीला, साल्याला, साडूला, युवायाला, सगळ्यांना वाटव.
<laughs> हे सगळे आपलं चॅनल सबस्क्राईब करायला लावा, जेणेकरून तुम्ही आपला मराठी मुलगा तुम्हाला पूर्ण पुढे जाताना तुम्हाला काय
पुढे जाताना
अरे इथे ट्रेन आहे ना,
हा मराठी मुलगा याची प्रगती,
निश्चितच एका भविष्यामध्ये एक रियालिटी शो मधील जो रील स्टार आता जे रियालिटी शो मध्ये झाले तसे होतील.
करोडपती होऊन जाईल.
तशाच प्रकारे हा युट्यूबर देखील एका चांगल्या मोठ्या रिअलिटी शो मध्ये गेला पाहिजे.
उदयास येईल.
तर या दोघांचाही आशीर्वाद आपल्याला लाभो, तसंच गजानन महाराजांचा आशीर्वादही लाभो.
नक्की.
तर मित्रांनो, चला भेटूया पुढील ब्लॉग मध्ये. राधे राधे.
राधे राधे.
राधे राधे.
आणि असंच एंटरटेनमेंट तुम्हाला भेटत राहील.
गजानन महाराज की जय.
आम्ही सगळे मित्र सोबत आहोत. नक्कीच जिथं कुठे पण आम्ही फिरायला जाऊ, तुम्हाला असंच कॉन्टेंट आम्ही देत राहू.
धन्यवाद.
गजानन महाराज की जय.
जय.